नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला तीन असे विचार सांगणार आहे जे साधे दिसतात, पण तुमचं आयुष्य खऱ्या अर्थाने बदलू शकतात. हे विचार तुम्ही रोजच्या आयुष्यात वापरलेत तर हळूहळू तुमच्या मनात आत्मविश्वास वाढेल, अपयशाचा ताण कमी होईल आणि यशाकडे वाटचाल सोपी होईल. पहिला विचार, मी जसा आहे तसा चांगलाच आहे. आपण अनेकदा स्वतःवर शंका घेतो, मी हे करू शकतो का? मी योग्य आहे का? ही शंका आपल्याला मागे खेचते. पण खरा बदल तेव्हा सुरू होतो जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो. एक छोटं उदाहरण पाहूया. राम नावाचा एक तरुण होता. कॉलेजमध्ये तो नेहमी इतरांशी स्वतःची तुलना करायचा. त्यामुळे तो कधीच पुढे येत नसे. एका दिवशी त्यानं ठरवलं, मी जसा आहे तसा चांगलाच आहे. माझ्या कौशल्यावर विश्वास ठेवूया. त्याने लहान लहान स्पर्धेमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला तो जिंकला नाही, पण हळूहळू आत्मविश्वास वाढला आणि पुढे जाऊन तो कॉलेजमधला सर्वोत्तम वक्ता ठरला. यातून आपल्याला हे कळतं की जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा सगळं बदलायला सुरुवात होते. म्हणून रोज सकाळी आरशासमोर उभं राहून स्वतःला म्हणा, मी सक्षम आहे, मी जसा आहे तसा चांगलाच आहे. तुमच्या मनातला सकारात्मक बदल लगेच दिसेल. दुसरा विचार, प्रत्येक अपयश ही शिकवण असते. अपयशाला आपण अनेकदा शेवट समजतो, पण ते खरं तर यशाचा पहिला टप्पा असतो. एक प्रसिद्ध उदाहरण घ्या, APJ Abdul Kalam यांना सुरुवातीच्या करिअरमध्ये अनेक प्रोजेक्टमध्ये अपयश आलं, पण त्यांनी हार मानली नाही. प्रत्येक अपयशातून त्यांनी शिकून पुढची पायरी घेतली. त्याच मेहनतीमुळे ते देशाचे शास्त्रज्ञ व नंतर भारताचे राष्ट्रपती झाले. आपल्यालाही अपयश आलं की स्वतःला दोष देऊ नका, त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. स्वतःला विचारा, मी यातून काय शिकू शकतो? ते लिहून ठेवा आणि मग शिकवणीवरून पुढचं पाऊल ठरवा. हा दृष्टिकोन तुमचं अपयश यशात बदलू शकतो. तिसरा विचार, आजच सुरुवात करा. आपण अनेकदा म्हणतो, उद्या सुरू करतो, परफेक्ट वेळ येईल तेव्हा करतो, पण परफेक्ट वेळ कधीच येत नाही. यशस्वी लोकांची एकच खासियत असते, त्यांनी परफेक्ट वेळेची वाट न पाहता आजच छोटं पाऊल टाकलं. एक उदाहरण पहा. सीमा नावाच्या एका महिलेला व्यवसाय सुरू करायचा होता. ती सतत म्हणायची, थोडे पैसे जमा झाले की सुरू करते. मग तिनं ठरवलं, आता लहान पातळीवर सुरुवात करूया. तिने घरी बसून छोट्या प्रमाणात वस्तू बनवून विकायला सुरुवात केली. काही महिन्यातच तिचा व्यवसाय वाढला. आज ती यशस्वी उद्योजिका आहे.
म्हणून मित्रांनो, तुमचं स्वप्न कितीही मोठं असलं तरी आजच त्यासाठी छोटं पाऊल टाका. फक्त 5 मिनिटांसाठी हे नियम वापरा. 5 मिनिटांसाठी सुरुवात करा. मग त्याची जादू बघा. काम सुरू झालं की ते पूर्ण व्हायला लागतं. मी जसा आहे तसा चांगलाच आहे. प्रत्येक अपयश ही शिकवण असते. आणि आजच सुरुवात करा. दररोज मनात ठेवा. हे विचार तुमच्या मनाला आत्मविश्वास देतील, अपयशाला नवीन अर्थ देतील आणि स्वप्नाकडे वाटचाल वेगात होईल. तर मित्रांनो, निराश होऊ नका, खचून जाऊ नका. दुप्पट वेगाने आणि दुप्पट आत्मविश्वासाने कामाला लागा. नक्कीच यशस्वी व्हाल. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा प्रेरणादायी कथा व टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.